मंडळी, ही आहे माझी अंगणवाडी आणि ही माझ्या अंगणवाडीतील मुले. आता दैनिक नियोजनाप्रमाणे हे माझं दैनिक नियोजन आहे. या दैनिक नियोजनाप्रमाणे आता आमचा खेळ हा पाठ सुरू आहे. तर खेळ या पाठामध्ये मुलांसोबत हा खेळ घेणार आहे मी. तर या खेळामुळे, खेळाचं नाव आहे तोल सांभाळणे. या खेळामुळे मुलांचा शारीरिक विकास छान होतो, मुलांचे स्नायू मजबूत होतात आणि ते तोल सांभाळायला शिकतात. तर मुलांनो, आपण कोणता खेळ खेळत आहे आता? डोक्यावर वस्तू घेऊन चालणे. हे माझ्याकडे दोन कार्ड आहे, ते दोघी जणी समोर येऊन डोक्यावर घ्यायचे आहे आणि इथून तर आपल्या ब्लॅकबोर्ड पर्यंत चालत जायचं आहे, हात न लावता. काय म्हटलं मी? हात न लावता डोक्यावर घेऊन वस्तू चालत जायची आहे ब्लॅकबोर्ड पर्यंत आणि तिथून परत पण यायचं इथपर्यंत.
मी तर चालू अजून.
ओके, हा चला या.
ओके. यस.
डोक्याला बेल्ट असेल ना ते काढून ठेवा. हा, सुरुवातीला मी ज्याचं नाव घेतलं त्यांनी समोर यायचं आहे.
दोन्ही
हा, कशी आणि प्रिन्सी या इकडे. प्रिन्सी, हा तू इथे उभं राहा ह्या गोलाच्या बाजूला. ह्या हा ठीक आहे. तू खूप लांब होशील ना, दिसणार नाही. तू इथे ये प्रिन्सी, इथे. हा, इथून तुम्हाला ब्लॅकबोर्ड पर्यंत जायचं आहे. ओके, घ्या एक एक कार्ड घ्या. हा, आणि हे असं व्यवस्थित ठेवायचं, पडू नाही द्यायचं. आधी बरोबर बसलं का तर पहा, तुमच्या हाताने हात लावा. हा, असं उलट ठेवायचं ग, पडणार नाही का ते. हे काढून घ्या लागते. हे असं डोक्याला जर असलं मुलांच्या तर ते कार्ड बसत नाही, म्हणून हे आपण केस प्लेन करूया, नंतर मग करून घेशी ना. छान, आता कार्ड व्यवस्थित असं ठेवायचं. बसलं का पा? बसलं का? आणि डोक्यावर वस्तू घेतल्यानंतर मान हलवायची नाही. कुठे बघायचं? समोर. मान कोणी किती ओरडलं तरी मान नाही इकडे तिकडे करायची आणि व्यवस्थित सरळ चालत जायचं, हात न लावता.
समोर.
चला, 1 2 3 स्टार्ट गो. वा वा, यांचं नाव घ्या, चिअर करा यांना.
आता मी
हा छान छान, कशी पडू नाही द्यायचं कार्ड. हा चला परत, चला परत परत चला, व्यवस्थित ठेवा.
तिथे पडलं. मी जिंकले.
हा छान, इकडनं व्यवस्थित दिसते हा तुम्हाला. कोण पोचलं तिकडे? कशी पोचली? वा वा, जा प्रिन्सी, मान नको हलवू. छान, असं हळूहळू जायचं, डोक्यावरची वस्तू पडू नाही द्यायची. पडली, ठीक आहे ठीक आहे, घे डोक्यावर, जा पुन्हा.
हा जा, मान सरळ करायची, खाली नाही करायची, डोक्यावरची वस्तू पडते नाही तर. मस्त, छान, व्हेरी गुड, व्हेरी गुड. पोचले का दोघी पण? चला आता कोण ज्याला खेळायचं असेल त्याच्या डोक्याला काही पाहिजे नाही. तुझ्या डोक्याला दोन गुचे आहे. हा चल ये त्रिशा, त्रिशा सोबत कोण? समर्थ, ये समर्थ. हा तुझा नंतर नंबर ग, हे घे, असं ठेव. हा बरोबर ठेव डोक्यावर. चला आता हे छोटे छोटे दोन, ही एक आणि हा एक, व्यवस्थित ठेवा. मान अशी सरळ ठेवायची, अशी. हा दे दे ग. हा खाली कर हात, मान सरळ ठेवायची, हलवायची नाही. छान, असं ठेवायचं. काय व्यवस्थित बसलं काय? बसलं व्यवस्थित? मान हलवायची नाही, अशीच ठेवायची मान, अशी खाली नाही करायची. चला 1 2 3 स्टार्ट गो. छान छान छान, पडलं. घ्या पुन्हा डोक्यावर घ्या. हात न लावता चालायचं आहे समर्थ, हात लावायचा नाही, व्यवस्थित ठेवा. थांब थांब, घे उचल. हा थांब थांब, गडबड नाही करायची. वर कर डोकं, वर मान वर कर, अशी अशी करायची, अशी अशी वर करायची रे. समोर बघ, समोर बघ. हा जा हळूहळू, छान, जा हळूहळू जा. छान छान चालत आहे, छान चालत आहे. पडलं. त्रिशा पोचली होती का? हा छान. आता कोण? आता कोण? आता मुलांना असं व्यवस्थित कार्ड घेऊन तिथपर्यंत पोहोचणं शक्य नसलं तरी पण मुलांना ही खेळण्याची संधी देणे आवश्यक आहे, कारण मुलं यातूनच मुलांचा शारीरिक विकास होत असतो. तर असं एका एकाला संधी देऊन सर्व खेळ करून घ्यायचा आहे. तर छान खेळले सर्वांनी. Clap your hands. A birthday नाही आहे, क्लॅप your hands, टाळ्या वाजवा. छान, मस्त. बाय करा सर्वांनी, बाय. तर बाय मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया नवीन माहितीसह. धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद. धन्यवाद.